श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ. तुम्हाला Swamichifamily with Poonamlifestyle तुम्हा सर्वांचे खूप स्वामीमय स्वागत करत आहे. बघा, श्रावण मासमध्ये आपण प्रचंड सेवा करायच्याच असतात आणि कराव्याच, कारण आपल्याला अनेक प्रसंग बघा वाईट वाईट येत असतात. मुलांचे व्यसनाधीनचे प्रमाण अतिशय वाढलेले आहे. केंद्रात आता सेवेला जे काही प्रश्न मांडतात की ताई माझा मुलगा खूप ड्रिंक घेतो, ताई माझे मिस्टर खूप ड्रिंक घेतात, आमचा खूप मोठा धंदा होता, बिझनेस होता, खूप लॉसला गेले, नको त्या लोकांच्या नादाला लागण्यामुळे हा व्यवहार होतोय. तर असं नसतं, लोक त्या लोकांच्या नादावर आपली म्हणजे एक आपत्ती असते ना, आपण कधी दुसऱ्यांच्यावरच सोपवायची नसते, म्हणजे दुसऱ्यांना दोष द्यायचा नसतो, कारण आपला एक वाईट माणूस असतो म्हणून तर तो त्यांच्यावर जात असतो. आपला चांगला जर असता तर तो त्यांच्यावर गेला असता का? हा पहिला दुसऱ्यावर दोष देणं टाळून द्यायचं असतं, कारण आपण स्वामी सेवेकरी आहेत. सांगण्याचा हेतू काय आहे, मेन मुद्दा इथूनच असतो. काही गोष्टीला आपण दुसऱ्यांच्यावर प्रत्येक बघा गोष्ट सोपवत असतो, कारण चूक आपण आपल्यावर कधी घेत नसतो. असं न करता बघा, मी केंद्रातही हेच सांगते की ताई दुसऱ्याच्या माणसांना नावं ठेवण्यापेक्षा आपलाच माणूस घाण आहे म्हणून तर तो त्या ठिकाणी जात आहे. मुद्दा तुम्हाला माझा पटत असेल. असो मेन मुद्दा सेवेचा आहे. तर बघा, प्रचंड ड्रिंकेश मुलं झालेली आहेत. अगदी अकरावी बारावीपासून मुलांचं चालू असते, कारण हे युगच कलीचं आहे की तिथं वाईट शक्तीला खूप एक्सेप्ट प्राधान्य करतात. चांगलं काही घेत नाहीत मुलं, नास्तिक आहेत, अस्तिक नाही आहेत. त्यामुळे त्यांच्यातील हा दोष खूप ठिकाणी आलेला आहे. बरेचसेच ठिकाणी कमेंट बरेचसेच आता व्हिडिओमध्ये येतात, व्हॉट्सअपला येतात की ताई खूपच आता लाजायचं काही राहिलेलंच नाही आहे, सेवेचं घेत असतो म्हणजे आपल्याला प्रश्न मांडतच असतात, तुम्ही मांडता बिन म्हणजे अगदी विश्वास ठेवून मांडता, म्हणून पहिल्यांदा तुमचा धन्यवाद मानते, कारण आपल्याला संकटातून मांडायचं असतं तर तुम्ही एखाद्या स्वामी सेवेकऱ्यावर विश्वास टाकता, हे सगळ्यात खूप महत्त्वाचं असतं. तर तुमच्यासाठीच व्हिडिओ आहे, घाबरू नका. सेवा तर सांगणार आहे, महती तर सांगणार आहे, पण अजून एक सांगावंसं वाटलं, कारण खूप महत्त्वाची गोष्ट आहे की कमेंट प्रसार माध्यमातून जास्त शेअर होण्यासाठी, लाईक मिळवण्यासाठी, सबस्क्राईबसाठी सगळ्यात हा व्हिडिओ तर बिलकुल नाही आहे. माझे चार सेवेकऱ्यांच्या घरी सुखाचे दिवस आले तर त्यांची पुण्याई माझ्याही संसाराला लागेल, माझ्याही मुलांना मिळेल. हा एक सगळ्यात मागचा हेतू असतो. सगळं म्हणजे काय, तुम्ही जर मनापासून म्हणलं की ताई तुमच्यामुळे आज सगळं दिवस चांगले आले, कारण मी कोणच नसते, महाराजच सगळे घडवत असतात, तरी पण कुठेतरी आपण एक एखादा मी सुद्धा बघा केंद्रात पहिलं जात होते, कुणाकडून जरी सेवा घेतली तर एक दादा होते, स्वप्नील दादा, त्यांच्याकडून जरी मी सेवा घेत होते तर काही कारण माझं जर फुलत होतं तर मी धन्यवाद आधी स्वामींच्या आधी दादांचंच मानत होते. तसंच असतं, महाराज तर असतात आपल्या मुखात, पण ज्यांनी कोणी आपल्याला ही वाट दाखवलेली असते त्या वाटेच्या व्यक्तीला सुद्धा आपण प्राधान्य दिलं पाहिजे. तर हेच खूप महत्त्वाचं असतं. म्हणून सगळ्याच्या आधी सांगते की फालतूगिरी बिलकुल नाही आहे, कुणाच्यावर वाईट साईड सुद्धा नाही आहे.
किंवा काहीतरी सांगायचं म्हणून सांगायचं नाहीये. हे सेवा अतिशय तथ्य मानली गेलेली सेवा आहे. दिंडोरी प्रणित सिद्ध मंगल सेवा आहे आणि कुठलीही सेवा नाहीये. चार पैसे आपल्याला खर्च करून या सेवेला कुठं वाव द्यायचा नाहीये. तर चला मेन मुद्द्यावर येऊया, सेवा काय करायची. तर तुमच्या घरी शिवलिंग असायलाच पाहिजे, नसेल तर श्रावण मासात शुभमुहूर्त काढा आणि शिवलिंग घ्या, त्याबरोबर रुद्रयंत्रही घ्या. बरेच जण आता व्हिडिओ करतात की हे आहे असं म्हणतात की हे असायलाच पाहिजे, ते असायलाच पाहिजे. हो, असायलाच पाहिजे. बघा, साडी नेसली तर ब्लाऊज हा आपल्याला घालावाच लागतो, त्यासाठी आपल्याला आतून पेटीकोट ही घालावाच लागतो. महत्व काय, ह्या तीन गोष्टी असल्याशिवाय पूर्ण साडी या बाईला नेसता येत नाहीये. सांगायचे तो त्या लोकांना काय, रुद्रयंत्र असल्याशिवाय घरातील काही गोष्टीचा नाश होत नाहीये. म्हणून रुद्र त्यासाठी रुद्रयंत्र खूप महत्वाचं असतं, प्राधान्य आहे त्या रुद्रयंत्राला. कुणाचं मार्जन करायचं नाहीये किंवा आपण कुठला बिझनेस टाकलेला नाहीये की मी रुद्रयंत्र विकते माझ्याकडून घ्या, मी ऑनलाईन हा नंबर येते, बिलकुल नाहीये. सेवेची प्रचिती येण्यासाठी आपल्याला दिंडोरी प्रणित सेवा मार्गातील गुरुपीठ मधूनच श्रीयंत्र घ्यायचं आहे. छोटं घ्या, मोठं घ्या, आपल्या परिस्थितीला परवडतं सत्ता सातशे नव्याण्णव रुपयाचं घ्या, परंतु खूप महत्वाचं असतं. आणि श्रावण महिन्यात आपण हा अभिषेक घालायचाच. पहिला सोमवार नाही भेटला तुम्हाला, आता व्हिडिओ लेट पडलाय काही कारणानुसार, त्याच्यासाठी सुद्धा मी तुमची माफी मागते. परंतु श्रावण महिना अजून खूप सव्वीस सत्तावीस दिवस आहेत, तर तुम्ही रोज सेवा करू शकताय. मी व्हिडिओच्या मध्यंतरी हा एक व्हिडिओ टाकणारच आहे की एका साईडला मी पिंड कशी ठेवली आहे, समोर श्रीयंत्र ठेव सॉरी रुद्रयंत्र ठेवले, त्याला मी चमच्यानं अभिषेक घालते आणि पिंडेला पात्र अभिषेक पात्रानं पाणी ऑटोमॅटिक जाते आणि सेवा महत्त्वाच्या माझ्या चालूच आहेत मुखाने. मग त्याला काय, शिवमहिमा स्तोत्र, रुद्रपठण, कालभैरव अष्टकम, शिवनामावली, शिवनामावलीचे नामस्मरण, नित्यसेवामध्ये ह्या सगळ्या गोष्टी आहेत. कुठलंही पुस्तक घेऊ नका, नित्यसेवा उघडा, त्यामध्ये मी जी जी नावं घेतले ती सदुसष्ट अडुसष्ट पान नंबरपासून सुरुवात आहे, तिथून पुढं त्या सेवा करा, एकशे सात पर्यंत त्या सेवा पान नंबरपर्यंत आहेत. तेवढ्या सेवा केल्यानंतर ते अभिषेकचं पाणी तुमच्यात जर प्रचंड व्यसनाधीनता कोण व्यक्ती असेल त्याला पूर्णतः पाजायला द्या आणि दोन गोट आपल्या आपल्या सगळ्या पाच सहा मेंबर असतील त्यांनी प्या, कारण आपला सुद्धा शरीरात काहीतरी वाईट दोष असतो, तोही भगवान शिवशंकर निघून घालवतात आणि आपण चांगल्या मार्गाला येतो. कारण असा परपक्व माणूस कोणीही नसतो, प्रत्येकाला वाईट गुण असतात. ते वाईट गुण नष्ट करण्यासाठी अशा गोष्टींची गरज असते, जसे की शिवमहिमा स्तोत्रमचं पठण आणि त्याचा अभिषेक. तर महत्त्वाचा अभिषेक हे केल्यानंतर आपल्या घरातील बरेच तर खूप प्राधान्य असते सेवेला आणि या सेवेमुळेच आपल्या घरातील संपूर्ण परिस्थिती बदलते. मूळतः व्यसनाधीनता आणि ला कुठेही केंद्रात गेला, तुमच्या घरात मुलगा असो, नवरा असो, बंधू असो, दीर असो, सासरे असेल, अदरवाईज रिलेटिव्हपैकी कोणी असेल, बहिणीचा मुलगा असेल, स्वतःचा मुलगा, नंदेचा नवरा वगैरे वगैरे असेल, खूप प्रचंड दारू पितात, त्याने त्या महिला त्रसलेल्या असतात. आपण पाहतो संसार कसा असतोय, कमी खायला मिळू द्या पण निर्व्यसनी घरात पाहिजे. व्यसनाधीनता असली की तुमची करोडो प्रॉपर्टीसुद्धा काही कामाची होत नाहीये. म्हणून आपण ही सेवा खूप करावी आणि सेवा सांगावी त्या व्यक्तीपर्यंत की बाई ही सेवा कर आणि या सेवेने तुला खरंच फलश्रुती मिळणार आहे. कारण ह्या सेवेला कुठलाही चार रुपयेचा खर्च नाहीये, कुठं जाऊन शांती घालायची नाहीये, कुठं शिव काय म्हणा चारीधामला यात्रेला जायचं नाही आपल्याला. आपलं चारीधाम आपल्या घरात असतात, ब्रह्मांड नायक असतात. स्वामी समर्थ महाराजांना अनुसरून सेवा करा आणि सेवेचं महत्त्व घ्या, मनापासून सेवा करा. जसं मी व्हिडिओमध्ये दाखवते त्या पद्धतीनं तुम्ही अभिषेक घाला, मन शांत ठेवा, अंगावर अशा स्वरूपाचं पांढरं वस्त्र घाला की ज्याने स्वतःच एक शुभ्राचा शुभ्राचं पॉझिटिव्हिटी येते, मन खूप खुललं जातं. पांढरा कलर अंगावर खूप शुभ्र दिसतो आणि खरंच पांढरा कलर एक शुभ्रतेचं शांततेचं प्रतीक मानणारा कलर असतो. भगवान शिवशंकराचा आवडीचा रंग आहे, पार्वतीचा आहे. मनापासून सेवा केली, ज्या ज्या गोष्टीला तुम्ही तथ्य करून केली सा तुम्हालाही खूप सुंदर वाटतं. तुम्ही जरी लाल कलरची साडी नेसली तरी अभिषेक घातला तरी अभिषेकचं फळ मिळणार नाही असं नाहीये. आपलं मन आधी एका जागेवर आणण्यासाठी ह्या गोष्टी करणं पण भागच असतं, हे सांगण्याचा हेतू असतो. म्हणून मी व्हिडिओच्या सुरुवातीला सुद्धा सांगितलं की कुठल्याही गोष्टीसाठी नाही आहे आजचा व्हिडिओ, कमेंट लाईक शेअरसाठी तर नाही आहे, किंवा कुठं भल्यास फालतू काहीतरी इकडचं वाच तिकडचं वाच ह्याच्यासाठी नाही आहे. मूळ ती बदलते, त्यात सगळ्यात मोठ्याचा आजार व्याधी जरी कोणी असलं तरी हे सुद्धा रुद्राचं जल प्यायला दिलंच पाहिजे. तुम्ही दवाखान्याचं सुद्धा त्याच्यातला बदल बघा आणि आपल्या रुद्राच्या जलाचा सुद्धा बदल बघा. I C यूत असला तर तो जनरल वॉर्डमध्ये येऊन घरी किती लवकर येते आपला माणूस हेही बघा. प्रचंड प्रचंड अनुभव आलेले हे अनुसिद्ध उपाय आहेत, आपल्या घरात असतात, आपल्या हातात असतात. नित्यसेवासारखा पवित्र ग्रंथ नाही आहे आणि त्या पवित्र ग्रंथात खूप मोठी व्याजदराची, चक्रीय व्याजदराची ठेव आहे, ती फक्त ओपन करा आणि ज्या ज्या विधीनुसार, ज्या ज्या काळानुसार, ज्या ज्या वेळेला ज्याच्या ज्याच्या सेवा आहेत ते नुसतं अनुक्रमणिकामध्ये वाचा. कुणी सांगण्याची गरज लागत नाहीये, अनुक्रमणिकेमध्ये माहीत असतं. शिवमहिमा स्तोत्र, शिवनामावली, शिवपठण, कालभैरव अष्टकम, प्राकृत, संस्कृत, मराठी, तुम्ही कुठलं तुम्हाला सोपं वाटत ते करा आणि अभिषेक घाला. आणि अभिषेकचं पाणी कुठे फेकून देऊ नका, ते स्वतः प्या, निर्व्यसनी व्यक्तीला पाजायला द्या. आजारी व्यक्तीसाठी रुद्राचं खास पठण घ्या. रुद्राच्या पठणाचे फक्त त्याच्यासाठी ते पाणी ठेवा, छोटंसं एका बॉटलमध्ये शिल्लक ठेवा, जेणेकरून ह्या सहा चार महिन्यात जरी आपल्या घरात आसपासच्या व्यक्तीला जरी तुम्हाला देता आलं तर त्यासारखं परमभाग्य नाही आहे. आणि तीच सेवा तुमची सफल येईल की आपण दुसऱ्यासाठी सुद्धा कामी आलो आणि आपली सेवा दुसऱ्यांसाठी सुद्धा कामी येणार आहे. ह्यासाठी सुद्धा थोडंसं एका बॉटलमध्ये जल काढून ठेवा. श्रावण महिन्यात हे अभिषेक केल्याने प्रचंड शुभ महिमा शिवपर्यंत पोहोचले जातात. भगवान शिव आणि माता पार्वतीपर्यंतच्या सेवा जर आपण अशा स्वरूपात केल्या ना तर प्रचंड याचा लाभ मिळतो. थोडकंच असतं पण ते महत्त्वाचं नसतं, महत्त्वाचं नसतं असं आपण म्हणत असतो, पण प्रचंड महत्त्वाचं असतं आणि महत्त्वाच्यातून महती मिळते एवढंच तुमच्या लक्षात आलं पाहिजे आणि ह्या सेवा कराल अशी आशा बाळगते आणि झालेली सेवा स्वामी समर्थ महाराजांच्या चरणी रुजू करते आणि आजचा आपला व्हिडिओ इथंच थांबवते.